एका मंदिराच्या बाहेर एक सात आठ वर्षाचा मुलगा, अत्यंत गरीब, कपडे फाटके तुटके, धुळीने माखलेले, त्याच्या लहान बहिणीला कडेवरती घेऊन दोन्ही हात त्यातल्या त्यात जोडण्याचा प्रयत्न करत डोळे बंद करून रडत रडत देवाकडे काहीतरी मागत होता. कपडे मळालेले होते, त्याचे ते गाल उन्हाने रापलेले, काळे झालेले आणि त्या दोन्हीही गालांवरती डोळ्यातून अश्रू वाहत होते. आजूबाजूला कोण कोण लोक आहेत याच्याशी त्याला काही घेणं देणं नव्हतं. कडेवरती त्याची बहीण, तिला फाटका ड्रेस अंगावर, याच्या अंगावरती फाटका ड्रेस, हात जोडण्याचा प्रयत्न करत रडत रडत देवाकडे मागत होता. आजूबाजूला कोण आहे त्याचे काही भान नाही. प्रार्थना करून झाली, तसाच डोळे पुसत रडत रडत तो बाहेर आला. एक व्यक्ती त्याच्याकडे आला आणि त्या व्यक्तीने त्याला विचारलं की बाबा रे, तू काय मागत होता परमेश्वराकडे, तू काय मागत होता? निरागसपणे त्यांनी त्या माणसाला हात जोडून सांगितलं की माझे बाबा वारलेले आहेत, माझ्या बाबांसाठी मी स्वर्ग मागत होतो. माझी आई नेहमी रडतच राहते, माझ्या आईसाठी मी सहनशक्ती मागत होतो आणि माझी ही बहीण नेहमी तिला ड्रेससाठी आईकडे हट्ट करते, तर माझ्या बहिणीसाठी पैसे मागत होतो. स्वतःसाठी नकोय मला काही, कारण माझ्या बाबांना स्वर्ग भेटला, माझ्या आईला सहनशक्ती भेटली, ती शांत झाली आणि माझ्या बहिणीला ड्रेस भेटला, मला सगळं मिळालं. त्या माणसाने पुढे उत्सुकतेने विचारलं, तू शाळेत जातोस? आणि हो जातो. कुठल्या वर्गात आहे? नाही नाही काका, मी शिकायला जात नाही, माझी आई मला खारे शेंगदाणे बनवते, ते शेंगदाणे घेऊन मी ते विकायला जातो, ते विकतो आणि त्याच्यातून मला पैसे मिळतात. त्या माणसाच्या हृदयामध्ये त्या पोराचे शब्द जात होते, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे घडलेलं आहे. पुढं त्या माणसाने त्याला विचारलं की तुझे कोणी नातेवाईक नाहीयेत? ते हसलं आणि म्हणाले, आई म्हणते गरीबाचे कोणी नातेवाईक नसते.
लक्षात घ्या, ज्या माणसाचं हृदय स्वच्छ आहे, ज्या माणसाला देण्याची इच्छा आहे, ज्या माणसाला खरंच त्याच्या आयुष्यातलं आयुष्याचं प्रत्येक क्षणाचं महत्त्व कळालं ना, ते आयुष्यात तक्रार करत नाही. एवढ्या अशा प्रसंगात सुद्धा ते लेकरू दुसऱ्यासाठी मागत होते. स्वतःशी पडताळून बघा, खरंच आपल्या आयुष्यात इतकं दुःख आहे का? ज्या माणसाला महत्त्व कळालं तो तक्रार करत नाही, तो प्रार्थना करतो, त्याला प्रार्थनेतली ताकद कळते. आणि ज्या माणसाला त्याचं महत्त्व नाहीये ते एकच गोष्ट करतं, तक्रार. आजपासून तक्रार करायची नाही. स्वतःचं आयुष्य बदलण्याची ताकद तुमच्यात आहे, पण तक्रार न करता त्यांनी जे दिलं त्याची प्रार्थना करा आणि त्यासाठी तो स्वीकार भाव, तो आनंद, त्या परमेश्वराप्रती कृतज्ञता, हे सगळं येण्यासाठी ज्ञानयोगाच्या परिवाराशी जोडलेलं राहा. जय गुरुदेव.